नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी सीमा शेंडे, Smruti Creations तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी जे अभिवाचन करणार आहे ते एक पत्र आहे, देवास लिहिलेलं पत्र आहे. त्या पत्रामध्ये मी एक प्रश्न विचारलाय, म्हणूनच उत्तरासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुन्हा एकदा विनंती, प्लीज हा व्हिडिओ उत्तरासाठी शेवटपर्यंत पहा. तर आता सुरू करते. देवास पत्र. प्रिय देवास, एक सामान्य माणूस म्हणून मला तुला ना एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे मला माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर माझं मलाच द्यावं लागणार आहे, पण तरी मला प्रश्न विचारायचा आहेच. तू ते उत्तर माझं मला शोधायला लावणार हे माहीत असूनही प्रश्न विचारते, मुद्द्यालाच हात घालते. देवा, देवा, तू असा कसा, असा कसा रे? कधी कधी वाटतोस गोंधळलेला. तू गोंधळलायस का रे? गोंधळलायस म्हणजे बघ ना, काय न्याय्य, काय अन्याय्य, काय नैतिक, काय अनैतिक, काय हिंसा, काय अहिंसा, काय धर्म, काय अधर्म आणि निधर्म म्हणजे तरी काय? कोण उजवं, कोण डावं, कोण मधलं, काय सत्य आहे, काय असत्य आहे, हे आज काहीच कळेनासं झाल्यामुळे आम्ही सामान्य जसे भांबावून गेलो तसा तूही भांबावून गेलायस, हतबल झालायस. का हे सगळं आपल्या सोयीनी ठरवणाऱ्या सत्ताधारी नावाच्या माणसांची विवेकबुद्धी जागी होऊन जग अगदी मंगलमय होऊन जाईल असं वाटतंय तुला? पण मग हा तुझा संयम की भाबडेपणा? भाबडायस का रे तू? भाबडायस? म्हणून मग विठू माऊलीच्या रूपात त्या विटेवर उभा राहून युगानुयुगे कसली तरी वाट पाहतोयस का? तुझ्या भोवती रिंगण घालून तुला माऊली माऊली म्हणत नाचत दंग होणाऱ्या वारकरी मनाच्या भाबड्या माणसावरच तुझा विश्वास आहे? माणसाच्या पारदर्शी मनाची इतकी खात्री, इतकी खात्री वाटते तुला? मग तुला असंही वाटत असेल की तुझीच निर्मिती असलेल्या या सृष्टीचा, ढळलेल्या पर्यावरणाचा तोल सांभाळला जाईल? आज अणुस्फोटाच्या कड्यावर नेऊन ठेवलेल्या आमच्या जगाचं वास्तव बदलेल? तुला असंही वाटतं का तुझंच नाव घेऊन धर्माच्या नावावर चाललेली हिंसा कधीतरी थांबेल?
आणि तुझं नाव न घेताही निधर्मी लोकशाही स्थापण्यासाठी पण स्वतःच्या सोयीसाठी खेळवली जाणारी ही अनेक ठिकाणची युद्ध थांबून जातील. आणि मग शेवटी त्यांच्या आर्थिक सत्तेमुळे जगज्जेते झालेले जेते म्हणायचे थांबतील. आम्ही जेते म्हणून जगाचा इतिहास आम्ही सांगू तसाच घडणार, जगाचा इतिहास तसाच लिहिला जाणार. कारण इतिहास चेते लिहितात, इतिहास चेते लिहितात. या सगळ्या बौद्धिक कसरती थांबून जगापुढे अर्धसत्य नाही तर कधीतरी पूर्ण सत्य मांडता येईल वाटतं तुला? वाटतं तुला? आपण ठरवून दिलेल्या ऋताप्रमाणे अव्याहत अगदी शांतपणे हे जग फिरत राहील आणि मानवाच्या मनात दडलेल्या तुला तो शोधून काढेल आणि म्हणेल तत्वमसी, तत्वमसी. वाटतं तुला? हा तुझा संयम की पुन्हा गोंधळच? गोंधळलायस का तू? हा माझा प्रश्न आहे आणि प्रश्नाच्या उत्तराची मी वाट पाहणार आहे. तुझी विश्वासू. खूप दिवस वाट पाहिली बरं का, उत्तर नाही कसं देणार, कारण तो मोठा गुरु आहे. आपण म्हणतोच ना, गुरुर साक्षात परब्रह्म, मग तो परब्रह्मच आहे. आणि मग चांगल्या गुरुप्रमाणे नेती नेती म्हणत शिष्यालाच उत्तर शोधायला लावतो. त्यांनी तसंच केलं, माझ्या परीने उत्तर शोधलं आणि पुन्हा त्याला लिहिलं. प्रिय देवास, समजलाय मला, तू का गोंधळशील, तू का गोंधळशील? मनुष्याचा आधार असलेल्या अनंत पसरलेल्या आकाशाच्या छतावर असंख्य ग्रहताऱ्यांना स्वतःच्या तालावर नाचवत संपूर्ण विश्वाचा गोंधळ मांडणारा गोंधळी तू, तू का गोंधळशील? आणि मग या विश्वाचाच एक भाग असणाऱ्या आमच्या या छोट्याशा मनाचा तोल तू का नाही सांभाळणार? कारण विश्वाचा भार वाहणारा विश्वंभर आहेस रे तू. कित्येक युग आली गेली, पण प्रत्येक युगात शोधायला लावलंसच ना तू आम्हाला. म्हणून मग फार फार हजारो वर्षापूर्वी आमच्यातल्याच कोणी ज्ञानी ऋषीमुनींनी दिलेल्या उत्तरावर तुझा विश्वास आहे का रे? त्या उत्तरावर तुझा विश्वास आहे, कारण ते उत्तर होतं सत्यम ज्ञानम अनंत ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म. सत्य हेच ज्ञान आहे आणि ज्ञान हेच ब्रह्म आहे, म्हणूनच मी ते शोधून काढेन आणि एक दिवस तुला म्हणेन अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. मी म्हणजे तूच आहेस. हजारो वर्षापूर्वीपासून माणसानी ज्या विश्वासाने तुला हे उत्तर दिलंय त्या उत्तरावर तुझा विश्वास आहे, हो ना?
म्हणून माझाही, कारण माझा शेवटी तुझ्यावर विश्वास आहे. तुझी किंवा तुझा विश्वासू एक माणूस, सामान्य माणूस, तुझ्यावर विश्वास असलेला एक विश्वासू. धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही प्रतिक्रिया द्यावीशी वाटली तर खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियाही लिहा. धन्यवाद.